सर, पिंपरी चिंचवडमध्ये आपण सध्या राष्ट्रीय सेवा सप्ताह अग्निशमन 2024 म्हणजे एप्रिल ते 20 एप्रिल हा सप्ताह साजरा करत आहे. त्या दरम्यान आपण वेगवेगळ्या ठिकाणी मॉक ड्रिल केलेला आहे आणि त्या व्यतिरिक्त अजून काय काय आपण आपल्या अग्निशमन विभागाकडून कार्यक्रम घेण्यात येतात?
14 एप्रिल हा दिवस अग्निशमन दिवस म्हणून पाळला जातो. म्हणजे याचं थोडक्यात एक मिनटामध्ये सांगतो पार्श्वभूमी. 14 एप्रिल 1944ला मुंबईमध्ये जे जहाजावर आग लागली होती, त्या जहाजावरील आग विझवताना साधारण 66 फायरमन कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि इतरही सामान्य नागरिक किंवा बाकी खूप मोठी जीवितहानी झाली होती आणि वित्तहानी पण झाली होती. तर तो दिवस, त्यानंतर अग्निसुरक्षा सप्ताह, अग्निसुरक्षा दिन आणि त्यानंतरचा आठवडा, तो पूर्ण आठवडा अग्निसुरक्षा सप्ताह म्हणून संपूर्ण देशामध्ये पाळला जातो. याच्यामध्ये नागरिकांना अवेअर करणं, नागरिकांची अग्निसुरक्षिततेविषयीची जागरूकता वाढवण्याचं काम ह्या संपूर्ण सप्ताहामध्ये केलं जातं. त्याच्यामध्ये आता आपण त्यासाठी आपले फायर स्टेशन, वेगवेगळ्या फायर स्टेशननुसार वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीज, एक मॉल घेतला, एक हॉस्पिटल, एक शाळा, एक रेसिडेन्शियल इमारत, अशा 6 दिवसामध्ये 6 वेगवेगळ्या प्रॉपर्टीजमध्ये आपण मॉकड्रिल करतो आहे, जेणेकरून त्या त्या भागातल्या लोकांना, नागरिकांना अग्निसुरक्षेविषयीची जाणीव व्हावी, तिथली सिस्टीम पूर्णपणे कार्यान्वित आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चेक करणं आणि लोकांना अवेअर करणं यामागचा उद्देश आहे.
त्यामध्ये आपण काय काय त्यांना अवेअरनेस म्हणून सांगितलं जातं?
त्याच्यामध्ये नागरिकांना त्याचं प्रशिक्षण दिलं जातं. म्हणजे आग लागली आणि सगळी फायर सिस्टीम आहे, पण ती कशी वापरायची किंवा आग लागल्यानंतर रिस्पॉन्स कसा द्यायचा आगीला, कोणत्या बाजूनं बाहेर निघायचं किंवा घरामध्येच असू तर काय काळजी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथं त्यांना समजून देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर फक्त मॉकड्रिल हा विषयापर्यंत मर्यादित न राहता प्रत्येक दिवशी आपण प्रेसमध्ये आणि बाकी आमच्या स्मार्ट सारथीवरून लोकांना अवेअरनेस करण्याचं काम करतो आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आग लागण्याचं प्रमाण पण बऱ्याच ठिकाणी जास्त होतं, कारण ऑलरेडी टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीमुळे आग लागली आणि त्याच्यामध्ये ती छोटी असतानाच जर त्याची काळजी घेतली आणि विझवली तर मोठी जीवित वित्तहानी आपल्याला टाळता येईल. त्या दृष्टीनं आपण अवेअरनेस प्रोग्राम राबवतो आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये आता भरपूर घटना घडत आहेत, तर मोठमोठे टावर्स उभे आहेत, तर त्याच्यासाठी उद्या एखादी अनुचित घटना झाल्यास तर त्याच्यासाठी आपली फायर अग्निशमन दल सक्षम आहे का?
हो, अग्निशमन दल निश्चितच सक्षम आहे. आपल्याकडे काही मनुष्यबळ कमतरता आहे, त्याचीही आपण जाहिरात दिलेली आहे. 150 फायरमन पदं भरण्याची प्रोसेस कार्यान्वित आहे.
जे मोठ्या मोठ्या इमारती होत आहेत, त्या इमारती ह्या पूर्णपणे अग्निसुरक्षित यंत्रणेसह असतील याची दक्षता घेऊनच आपण त्यांना कंप्लिशन देतो आहे.
अग्निशमन दलाकडून इन्स्पेक्शन केलं जातं, व्हिजिट केली जाते, सरप्राईज व्हिजिट, असं कुठे सोसायट्या म्हणा, हॉस्पिटल, मॉल, अशा बऱ्याच ठिकाणी, शाळा, स्कूल, कॉलेज, आपण तिथं व्हिजिट कधी दिलेले आहेत किंवा आपल्या अग्निशमन दलाकडून झालेले आहेत का व्हिजिट, कारवाई झालेली आहेत का?
आत्ता आपण ज्या कमर्शियल प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे हॉस्पिटल्स, शाळा, तर हॉस्पिटलच्या बाबतीत हॉस्पिटल्सना मेडिकल डिपार्टमेंटची NOC compulsory लागते हॉस्पिटल चालवण्यासाठी. पण ती देण्यापूर्वी आम्ही मेडिकल डिपार्टमेंटला कळवलेलं आहे की मेडिकलची NOC ही त्या हॉस्पिटलला फायर NOC असल्याशिवाय इथून पुढे मेडिकल NOC दिली जाणार नाही. शाळांच्या बाबतीतही सर्व खाजगी आणि महापालिकेच्या शाळांच्या बाबतीतही आम्ही शिक्षण विभागाला कळवलेलं आहे. यापुढे शाळांना जे अनुदानासाठी किंवा इतर गोष्टींसाठी महापालिकेची NOC लागते, त्याच्यामध्ये फायरची NOC असल्याशिवाय कोणत्याही शाळांना NOC दिली जाणार नाही, असं त्यांना आम्ही कळवलेलं आहे.
फायर बंब जे असतात त्यांची काही एक्सपायरी डेट वगैरे, काही सिलेंडरची असं काही असतं का?
हो, सिलेंडर्स जे आहेत, BS8 आहेत किंवा बाकी सिलेंडर आहेत, त्यांना 1 वर्ष 2 वर्ष अशी त्यांची एक्सपायरी असते. ते आपण रेग्युलर आपल्या फायर डिपार्टमेंटला टॉपअप करून घेत असतो आणि आपल्या अग्निशमन यंत्रणा सक्षम ठेवत असतो.
आपण किती सरप्राईज व्हिजिट दिलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी?
सरप्राईज व्हिजिट आपल्याकडून त्या प्रमाणात होत नाही आहेत, मॅनपॉवरची कमतरता असल्यामुळं. पण सरप्राईज व्हिजिटपेक्षाही प्रत्येक प्रॉपर्टीमध्ये ती फायर सेफ ठेवणं, म्हणजे रेसिडेन्शियल प्रॉपर्टी असेल, सोसायटी असतील, तर त्या सोसायटीमध्ये ती आपली अग्निशमन यंत्रणा चालू आहे की नाही, ती फायर सेफ ठेवणं आणि दर 6 महिन्याला त्याचं इव्हॅल्युएशन करणं, चेकिंग करून ज्या गव्हर्नमेंटनं लायसन्सिंग एजन्सी अपॉइंट केलेल्या आहेत त्यांच्यामार्फत त्या चेक करून फॉर्म बी सादर करणं हे कंपल्सरी आहे प्रत्येकांना.
पिंपरी चिंचवडचा वाढता विकास बघून आपल्या फायर अग्निशमन दलाकडून काय नेक्स्ट विजन, योजना असं काही किंवा?
सध्या आपले 8 फायर स्टेशन, एक मुख्य आणि आणखी 7 असे 8 फायर स्टेशन कार्यान्वित आहेत. तर शहराची लोकसंख्या आणि जी भौगोलिक परिस्थिती त्यानुसार आपल्याला 18 फायर स्टेशनची गरज आहे. त्या अनुषंगानं आता नवीन 4 फायर स्टेशनचं काम चालू आहे आणि एक मध्यवर्ती फायर स्टेशन जे सेंट्रल फायर स्टेशन म्हणून आहे त्याचीही निविदा प्रक्रिया कार्यान्वित आहे. ते साधारण 4 एकर परिसरावर ते अद्ययावत असं फायर स्टेशन आपण करतो आहे. व्हेकल्सची प्रोक्युरमेंट चालू आहे. आत्ताच आमच्याकडे 11 व्हेकल्स आलेले आहेत नवीन, आणखी 3 व्हेकल्स 1-2 महिन्यामध्ये आमच्याकडे येतील. आणि अग्निशामक दलासाठी कर्मचाऱ्यांसाठी फायर सूट, म्हणजे अग्नी फायरच्या वेळेला जे गरजेचे आहेत ते फायर सूट आत्ता त्याची प्रोक्युरमेंट चालू आहे. इतर काही उपकरणांची खरेदी देखील चालू आहे.